आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरद आतमध्ये तिचा नवळ आतमध्ये सासर पण पळून पळून कुठं सहा टीम सोडा मुसक्या रांगूनच त्याला आढावलं आज मी जाहीर करून टाकतो तो, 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 तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी हकालपट्टी केलेली असली नानायक माणसं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्याच्या दारात दादा पण हुशार गज्ज अगरवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला पाचवं लागवा जर कुठे त्यांना संबंध असेल तर पण उगीचच माझी बदनामी काही येणारच देणार शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायनराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संकोपनासाठी केले आता के तुम्हाला के? एक घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझ्या आहे ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलवता मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडो वाकड केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार असं ला कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पिंपीची फोडला विचारला त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नडद आतमध्ये तिचा नवरात साता पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम नाही सहा टीम सोडा त्याला पण ते अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न देवाला किशोराच्या घरात लग्न प्रेमा कुठे बोलत तर जावं लागतं चिपी नाही गेले तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो काय तुम्ही बाळासाहेब सुरेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट त्यांनी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी तुमच्या मायाचा लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगीची आदिती तत्काली मंत्री आहेत तिला चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि हुशारध्यक्ष चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लागवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही घेणार देणार मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची चा कुणाची पण चावं घेत आहेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या जाव्याला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा माणूस होतो तरी चावी देताना जरा विचारलं ही स्वकृषीने देताय का सांगत ती मी लाजून आहे मी त्यांना म्हटलं बळ घेतला तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझी बातमी हां नाही खरं आहे ते सांभाळते जे आहे ते आहे मी एवढा अधिकारवाळी ते आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणा मिंदा नाहीये चारचा पण मिंदा ना नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नदीचं झालं दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कनमरी ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी, सांगे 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 का मी ते वकील नाही तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख ती बारा पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कार्यकले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील माय लागते त्यातला सुटता का मला आज मी जाहीर करून टाकतो तो, तो, तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नानायक माणतो माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा दा दा जाईल पण असल्याच्या दारात दादा पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोलूनच पुण्यामध्ये गेल्यावर पूर्वी मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हकवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव मॅरेज आहे त्यांनी मला मला तुम्ही विचारतो की तू काय करते काय तू बऱ्याच बरं त्यांनी बघितलं त्या दोघांचं लव मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुरावे पण संबंध नाही फक्त लग्नाला हजार एवढंच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून आलो तर समजायचं करायचं लग्नाला जरी तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोआ हागवणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संकोपनासाठी सुखरूप दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस की म्हणून एक की म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चुकायला सांगतो माझा जवळचा असेल सोडू नको चांगला हे आपण सगळे बघत आलेले म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालवतोय